हॅलो, कसे आहात? मस्त ना? मी पण मस्त. तर नमस्कार, मी निशा, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मी कधी रेसिपी शेअर करत असते तर कधी व्लॉग्स, कधी मिनी व्लॉग, असं जसं मला जमेल तसं मी शेअर करत असते. तर आज मला व्लॉग बनवायची इच्छा झाली, तो पण फुल व्लॉग, मोठा व्लॉग बनवायची इच्छा झाली. तर चला मी आज तुमच्यासोबत माझं थोडंसं रुटीन शेअर करणार आहे, काय काय आहे. तर आता वाजलेले आहेत सकाळचे साडेनऊ आणि हे ऑफिसला गेलेले आहेत. साडेसहा वाजता ते ऑफिसला गेले. आज त्यांची फर्स्ट शिफ्ट आहे. सो त्यांना मी टिफिन वगैरे बनवून दिला आणि ते गेले. आता इथून पुढं आमचं माझं आणि बाळाचं रुटीन चालू आहे. तर बाळ आहे तो सध्या झोपलेला आहे. बघा इकडे ना बाळ झोपलेला आहे आणि इकडे त्यांनी खूप सारा पसारा करून ठेवलेला आहे. सर्व खेळणी इकडे पसरून ठेवलेली आहे. पण आता हे मी बॉक्समध्ये भरून ठेवावा तर त्याला डिस्टर्ब होतो आणि तो उठ पसारा आवरावा तर त्याला डिस्टर्ब होतो आणि तो जागा होतो. त्यामुळे तो जेव्हा उठेल त्यावेळी मी फटाफट तो सर्व पसारा आहे तो बॉक्समध्ये ठेवणार आहे. म्हणाल की मी मॅरिड आहे, म्हणजे माझं लग्न झालं आहे, मग मी मंगळसूत्र वगैरे का नाही घातलं, इतका सिम्पल का ठेवला आज मी अवतार माझा. तर आज मी काही स्वतःसाठी थोडंसं स्किन केअर म्हणू शकतो आपण, थोडंसं फेस मास्क लावणार आहे. त्यामुळे मग मी हे सर्व काढून ठेवलेलं आहे. चला तर मी कोणता फेस पॅक बनवणार आहे, फेस मास्क नाही फेस पॅक बनवणार आहे. तर कोणता फेस पॅक बनवणार आहे, थोडंसं रोजच्या रुटीनमध्ये आपल्याला वेळ मिळत नाही. प्रत्येक गृहिणीने थोडा जरी प्र कधीतरी आठवड्यातून एकदा तरी स्वतःसाठी वेळ काढलाच पाहिजे. सो तो वेळ आज मी काढलेला आहे आणि छान असं फेस मास्क मी लावणार आहे. मानेला पण लावणार आहे, फेसला लावणार आहे. त्यामुळे गळ्यातलं मंगळसूत्र काढून ठेवलेलं आहे. स्वयंपाक झाल्यानंतर सर्वात पहिलं काम म्हणजे किचन क्लिनिंग. जोपर्यंत माझं किचन क्लीन होत नाही तोपर्यंत माझ्या मनाला शांती लाभतच नाही. म्हणजे जेव्हा आपलं किचन क्लीन होतं ना तेव्हा घरात अर्धं काम झाल्यासारखं फील येतो. त्यानंतर संपूर्ण किचन क्लीन करून घेतलं, म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर पूर्ण किचन क्लीन करून घेतलं, गॅस शेगडी वगैरे घासून घेतलेले आहे. आणि इकडे दूध घेतलं होतं ते गरम करायला ठेवलेलं आहे. आता दूध गरम झालेलं आहे, गॅस बंद करून घेते. जेव्हा आपलं किचन क्लीन असतं ना तेव्हा घरामध्ये खूप खूप छान आणि प्रसन्न वाटत असतं. नाहीतर तो भांडी खरकटी भांडी राडा बघून अजिबात आपलं मन प्रसन्न होत नाही आणि कुठल्याही कामामध्ये तर मन लागत असतं. त्यामुळे सर्वात पहिलं माझं तर काम असतं म्हणजे किचन क्लिनिंग, जे की मला खूप जास्त आवडतं किचन क्लीन असलेलं. तर मग आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज मी अशी रेडी झालेली आहे, म्हणजे काही नाही घातलेलं, अगदी सिम्पल असा लुक का केला असतं म्हणजे फेसची केअर, म्हणजे थोडंसं फेस मास्क वगैरे फेस पॅक बनवणार आहे, तो आपल्याला लावायचा आहे. चला तर मग हा फेस पॅक मी कोणता बनवते, कसा बनवते ते पाहूया.
एका वाटीमध्ये ना मी घेणार आहे मुलतानी मिट्टी, म्हणजे मुलतानी माती आहे जी की रेडीमेडच मिळतो दुकानामध्ये, ती मी घेतलेली आहे. ही माती आपण या बाउलमध्ये काढून घेऊया. त्याची यामध्ये मुलतानी मिट्टी पडली तर थोडीशी कमी करून घेते.
या मुलतानी मातीमध्ये आपल्याला टाकायचं आहे दूध किंवा मग पाण्याची देखील पेस्ट बनवू शकतो आपण, पण मी यामध्ये ना थोडंसं दूध घालणार आहे. मध्ये मी दूध घातले आणि याची पेस्ट बनवून घेते. फक्त मला तोंडाला म्हणजे चेहऱ्याला आणि मानेसाठी लावायचे, त्यामुळे मी थोड्या क्वांटिटीमध्ये बनवले. तुम्ही हे मुलतानी जे मातीचा जो लेप आहे तो हाताला पायाला देखील लावू शकता. यामुळे आपल्या चेहऱ्यावरचा काळपटपणा जातो, त्याचबरोबर टॅनिंग असतं ते देखील दूर होतं, चेहरा अगदी फ्रेश दिसतो. इथे आपली मुलतानी मातीचा जो काही फेस पॅक आहे तो रेडी झाला आहे. तर आता मी तुम्हाला हा लावून दाखवते चेहऱ्याला.
तर हे जे मास्क आहे ते मी चेहऱ्याला लावणार आहे, त्याचबरोबर मानेला पण लावणार आहे. त्यामुळे आपले हे जे केस आहेत ना, हे जे केस आहेत ते मी थोडंसं वरती टाकून ठेवते, जेणेकरून मानेला देखील हा फेस पॅक लावता येईल. मानेवरती पण भरपूर प्रमाणामध्ये काळपटपणा असतो किंवा थोडंफार टॅनिंग झालेलं असतं, ते देखील दूर होतं याने. तर इथे मी आता फेस काढून घेते. हा फेस पॅक मी चेहऱ्याला लावून घेते. अशा पद्धतीने लेप द्यायचा. गळ्यावरती पण आता अप्लाय करून घेऊया पॅक. मस्त सर्व मानेवरती चेहऱ्यावरती हा फेस पॅक लावून घेतलेला आहे. आता दहा मिनिटाला छान सुकवून घ्यायचं आहे. हे सुकवून धुवून होईपर्यंत बाळ नाही उठला म्हणजे छान झाला, नाही तर तो मला बघून घाबरेल की मम्माने हे काय करून घेतलंय. हां, तर बघू शकता वॉश केल्यानंतर फेस किती छान क्लीन, टवटवीत आणि एकदम मऊ सॉफ्ट असा झालेला आहे. त्याचबरोबर मान पण बघू शकता छान स्वच्छ झालेली आहे. त्याचा काळपटपणा होता तो देखील दूर झालेला आहे.
खूप छान
छान वाटतं जेव्हा आपण स्वतःसाठी वेळ देतो, असं स्किन केअर वगैरे करतो. आठवड्यातून एकदा तरी प्रत्येक गृहिणींनी स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे.
तुम्हीच बघा, तुम्हाला खूप छान फ्रेश वाटेल, पॉझिटिव्ह वाटेल. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी स्वतःसाठी वेळ द्या, असे स्किन केअर वगैरे करा, स्वतःची काळजी घ्या, छान राहा, मस्त राहा आणि छान दिसा. चला तर मग तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. मी व्लॉगसोबतच काही रेसिपी देखील टाकत असते, तर तुम्हाला व्लॉग बघायला आवडतील की रेसिपीज बघायला आवडतील की दोन्ही चालेल किंवा मग मिनी व्लॉग बघायला आवडतील ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे जसं तुमचं तुम्हाला वाटेल की मी हे हे टाकायला पाहिजे, मी मिनी व्लॉग्स टाकायला पाहिजे किंवा मग लाँग व्हिडिओ टाकायला पाहिजे किंवा मग रेसिपीज देखील टाकायला पाहिजे, जे काही असेल ते मला कमेंटमध्ये सांगा. मला देखील आवडेल तुम्हाला रिप्लाय करायला. आणि हो, तुम्ही आपला हा व्हिडिओ कुठून पाहिला ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मग भेटूया अशाच पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. Bye bye.